सरपंच देशमुख साहेबांच्या हत्येमध्ये एकूण आरोपी किती आहेत हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. देशमुखांच्या हत्येमध्ये आदेश देणाऱ्यांपासून हत्या घडवण्यापर्यंत जे जे आरोपी आहेत त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलीस दप्तरी जो जबाब सुरुवातीला नोंदवलेला आहे तोच कायम ठेवलेला आहे का? खरी माहिती जर लपवली गेली असेल, खरी माहिती जर समोर आली नसेल तर फेर जबाब झाला पाहिजे, पुनर्तपासणी झाली पाहिजे आणि SIT किंवा अजून चांगल्या यंत्रणेच्या माध्यमातून सखोल चौकशी करून सरसगट सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे. अन्यथा गुन्हेगार, खुनी, माणसं मारणार. एक मच्छिंद्र चाटे तो झाकी है, तो परळीमध्ये जो आदेश देतोय आणि ज्याचं नाव सगळीकडे आलेलं आहे त्याचं काय? उद्या हेच मच्छिंद्र चाटे किंवा त्याचे सहकारी वाल्मिक कराडनी आदेश दिला, वाल्मिक कराडांना का अटक झालेली नाही? मुख्यमंत्री का बोलायला तयार नाहीत? उपमुख्यमंत्री का भूमिका घ्यायला तयार नाहीत? उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या मंत्र्याला वाचवायचंय का? उपमुख्यमंत्र्यांना सगळा विषय माहिती आहे, मग त्यांनी परत त्यांना मंत्रीपद कसं काय दिलं? मंत्रीपद माणसं मारायला आहे का? जर Valmik karad दोषी आहे असं सगळेजण म्हणत असतील, घटनाक्रम सुद्धा तसंच काढतो, फोनचा CDR काढा, सगळी माहिती, सगळं दूध का दूध पाणी का पाणी जर महाराष्ट्राच्या समोर येणार असेल तर एकाला पकडून चालणार नाही. 2-3 टाळके पकडलेत, पोलिसांनी उपकार केलेले नाहीत. किती मुर्दे पाडणार? बीडमध्ये सरपंचाचा मुर्दा पाडला, हत्या केली दिवसा ढवळ्या, इतकी भयानक हत्या केली की तुम्ही कल्पना करू शकणार नाही. हाल हाल करून मारलं, शरीराचा एकही भाग असा नव्हता जिथं मारहाण झाली नव्हती किंवा वळ नाहीयेत. परभणीत काय झालं? संविधान समर्थक सूर्यवंशींना ज्या पद्धतीनं पोलीस कोठडीमध्ये मारहाण झाली, रक्षकच जर भक्षक झाले असतील तर रोज हत्या सरकार पुरस्कृतच म्हणायचं का ह्याला? का सत्ताधारी बडे नेते, सत्तेत बसलेले 1 नंबरचे 2 नंबरचे नेते हे त्या 4-5 नंबरच्या नेत्याला वाचवणार आणि हे सगळं माणसं असेच मारत राहणार. बीडच्या मस्साजोगमध्ये ज्या पद्धतीनं सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, अजूनही सरकारला, पोलीस प्रशासनाला जे मुख्य आरोपी आहेत ते पकडता आलेले नाहीत.
सरपंच म्हणून गावातल्या लोकांच्या उद्योगधंद्याचा किंवा नोकरीच्या प्रश्नाबद्दल किंवा एखाद्या कंपनीकडे लावलेल्या लोकांचं संरक्षण करणं हे ज्या माणुसकीमध्ये बसतं त्याच माणुसकीला प्रमाण मानून सरपंचांनी भांडणामध्ये मध्यस्थी केली. भांडणं दुसऱ्याचे, गावातल्या हिताच्या किंवा लोकांच्या संरक्षणासाठी धावून गेलेल्या सरपंचाला स्वतःचा जीव त्या ठिकाणी अवघ्या 3 तासात द्यावा लागला. आणि ज्या सत्ताधारी पक्षाच्या बड्या मंत्र्याच्या आदेशाने त्याच्या जवळच्या राईट हँड लेफ्ट हँड शूटरने आदेश दिला आणि त्यांच्याच पक्षाच्या तालुका अध्यक्षांनी चाटे किंवा जे काही त्याचं नाव आहे त्याचे जे कोणी चार चेले चपाटे असतील त्यांनी जातीय विद्वेष डोक्यात घेऊन मनामध्ये राग त्या ठिकाणी निर्माण करून सरपंचाचा खून केला. नुसता नुसता मच्छिंद्र चाटे पोलिसांनी पकडून चालणार नाही. मच्छिंद्र चाटे आणि त्याच्या सहकाऱ्यांना ज्यांनी कुणी फोन केले, व्हिडिओ कॉल केले, ज्यांनी मारण्याचे आदेश दिले, उचलण्याचे आदेश दिले, मारल्यानंतर रस्त्यावर फेकून देण्याचे आदेश दिले, एवढंच काय, आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, ह्या लोकप्रतिनिधींनी जी भूमिका विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहात मांडली त्या पद्धतीनं या गुन्हेगारांना मंत्र्यापर्यंत हे धागेदोरे जाणार आहेत की नाही? का सत्ताधारी बडे नेते, सत्तेत बसलेले 1 नंबरचे 2 नंबरचे नेते हे त्या 4-5 नंबरच्या नेत्याला वाचवणार आणि हे सगळं माणसं असेच मारत राहणार. मच्छिंद्र चाटे कुणाचा नातेवाईक आहे हे शोधणार आहोत की नाही? मच्छिंद्र चाटे कुणाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या पक्षाचं पद त्याच्याकडे आहे हे महाराष्ट्रासमोर येणार आहे की नाही? पोलीस फक्त खालच्या चेले चपाट्यांना पकडून उपयोग नाही. मास्टर माइंड कोण आहे सरपंचाच्या हत्येचा, त्याला बेड्या घालणार आहात की नाही? आणि त्याच्या मुसक्या आवळून महाराष्ट्राचा गृह विभाग गुन्हेगारांना कठोर शासन करणार आहे की नाही? किती मुर्दे पाडणार? बीडमध्ये सरपंचाचा मुर्दा पाडला, हत्या केली दिवसा ढवळ्या, इतकी भयानक हत्या केली की तुम्ही कल्पना करू शकणार नाही. हाल हाल करून मारलं, शरीराचा एकही भाग असा नव्हता जिथं मारहाण झाली नव्हती किंवा वळ नाहीयेत. परभणीत काय झालं?
संविधान समर्थक सूर्यवंशींना ज्या पद्धतीनं पोलीस कोठडीमध्ये मारहाण झाली, रक्षकच जर भक्षक झाले असतील तर रोज हत्या सरकार पुरस्कृतच म्हणायचं का ह्याला, का प्रशासन पुरस्कृत म्हणायचं का या महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणायचं? कोण जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला? एक मच्छिंद्र चाटे तो झाकी है, तो परळीमध्ये जो आदेश देतोय आणि ज्याचं नाव सगळीकडे आलेलं आहे त्याचं काय? जो मंत्र्यांच्या जवळचा आहे, लाडका आहे. आणि एवढंच काय, आता जे जे चर्चा करतायत, बोलतायत त्यांच्यावर पण यांची दहशत आहे. महाराष्ट्रात वाढलेली गुन्हेगारी असेल, बीडमध्ये वाढणारे गुन्हेगारी असेल, बीडमध्ये सगळ्या पद्धतीनं इतकी भयानक दहशत आहे, इतकी भयानक दहशत आहे. उद्या हेच मच्छिंद्र चाटे किंवा त्याचे सहकारी वाल्मिक कराडनी आदेश दिला, वाल्मिक कराडांना का अटक झालेली नाही? मुख्यमंत्री का बोलायला तयार नाहीत? उपमुख्यमंत्री का भूमिका घ्यायला तयार नाहीत? उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या मंत्र्याला वाचवायचंय का? उपमुख्यमंत्र्यांना सगळा विषय माहिती आहे, मग त्यांनी परत त्यांना मंत्रीपद कसं काय दिलं? मंत्रीपद माणसं मारायला आहे का? जर Valmik karad दोषी आहे असं सगळेजण म्हणत असतील, घटनाक्रम सुद्धा तसंच काढतो, फोनचा CDR काढा, सगळी माहिती, सगळं दूध का दूध पाणी का पाणी जर महाराष्ट्राच्या समोर येणार असेल तर एकाला पकडून चालणार नाही. 2-3 टाळके पकडलेत, पोलिसांनी उपकार केलेले नाहीत. बीडचे पोलीस, बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या तर त्याच्यावर ते गंभीर दखल घेत नाहीत. महाराष्ट्रामध्ये जर आता सगळ्यांना रस्त्यावर उतरावं लागत असेल, मग ते मनोज जरांगे पाटलांनी पण सांगितलंय, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आखरे साहेब भेटायला गेले, त्यांनी सुद्धा सांगितलंय अत्यंत भयानक हत्या झालेली आहे, नराधमांना फाशी झाल्याशिवाय शासनाने शांत बसू नये, अन्यथा संभाजी ब्रिगेडला रस्त्यावर उतरावं लागेल. हे का घडतंय? लोकांचा असंतोष कोण कारण होणार आहे? ही वादळापूर्वीची शांतता आहे, हे प्रशासनाने आणि सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. पुरावे नष्ट केले जातील, जे काही साक्षीदार आहे त्यांना फोडलं जाईल. सत्ता हातात असल्यामुळं कसेही अधिकारी नाचवले जातील आणि वागवले जातील. सगळ्यात वाईट गोष्ट, सगळ्यात भयानक गोष्ट, मंत्र्यांचे सगळे सोयरे सगळ्या तलाट्यांपासून कलेक्टरपर्यंत किंवा प्रशासनात सगळीकडे बसवल्यामुळं, त्यांचीच लोक बसवल्यामुळं कदाचित सगळ्यांना क्लीन चिट मिळेल भविष्यात. हे दुर्दैवी आहे. कायद्याचा धाक राहिलेला नाही, कायद्याचा दुरुपयोग होतो आहे. नराधमांना जर कठोर शासन नाही झालं, मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल नाही घेतली. खरं तर प्रकरण इतकं भयानक आहे, अशी हत्या, असा खून महाराष्ट्रात नाही, देशात, जगात कुठल्याही शत्रूचा सुद्धा झाला नाही पाहिजे. एवढा अमानुष जर ही घाणेरडी मंडळी करणार असेल आणि दहशतीत ठेवण्याचा जर प्रयत्न होणार असेल तर दुर्दैवी आहे. यांना फाशीच झाली पाहिजे, अन्यथा सुट्टी देऊन चालणार नाही. राज्याचा गृह विभाग, राज्याचं सरकार जर मंत्र्याचे लोक आहेत म्हणून पाठीशी घालणार असेल, महाराष्ट्राला वेगळा विचार करावा लागणार आहे का? माझे 2-3 फक्त महत्वाचे मुद्दे आहेत की एकूण सरपंच देशमुख साहेबांच्या हत्येमध्ये एकूण आरोपी किती आहेत हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. देशमुखांच्या हत्येमध्ये आदेश देणाऱ्यांपासून हत्या घडवण्यापर्यंत जे जे आरोपी आहेत त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं, पोलीस दप्तरी जो जबाब सुरुवातीला नोंदवलेला आहे तोच कायम ठेवलेला आहे का? खरी माहिती जर लपवली गेली असेल, खरी माहिती जर समोर आली नसेल तर फेर जबाब झाला पाहिजे, पुनर्तपासणी झाली पाहिजे आणि SIT किंवा अजून चांगल्या यंत्रणेच्या माध्यमातून सखोल चौकशी करून सरसगट सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे. अन्यथा गुन्हेगार, खुनी, माणसं मारणारे, माणसाचे लचके तोडणारे हे सहज सुटले जातील आणि सामान्य माणसाचा मात्र जीव जाईल. हे बीडमध्ये घडलंय, उद्या महाराष्ट्रामध्ये घडेल. याची कायदा सुव्यवस्था आणि राज्याची काळजी घेतली पाहिजे असं मला म्हणावं लागेल. काय होईल ते वाट पाहूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.